गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त न मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी आलेली आहे आज अधिराच्या शाळेमध्ये, कारण की आज तिथे आहे रांगोळी स्पर्धा. आणि रांगोळी स्पर्धा असताना जोपर्यंत मी रांगोळी काढत नाही तोपर्यंत मला सुचतच नव्हतं की मी काय काढू. पण ऐन वेळेवर सगळ्यांची रांगोळी पाहून म्हटलं चला आपण रांगोळी काढूयात आणि त्याच्यामध्ये थॉट लिहूयात. म्हणून मी पण अशी एक झाड काढलेलं आणि त्या झाडामध्ये प्रत्येक पार्टमध्ये वेगवेगळे मॅसेज दिलेले होते आणि त्या मॅसेज पोहोचतील प्रत्येकाला असे ते मॅसेज होते, रिलाइज होईल आणि मॅसेजद्वारे सगळ्यांना आपल्या भावना पोहोचतील असा माझा उद्देश होता. जरी रांगोळीला माझ्या फिनिशिंग नसली तरी माझी रांगोळी उत्तम असा संदेश देणारी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐन वेळेवर सुचलेली ती माझी रांगोळी होती. आणि आजकालच्या या धावपळीच्या लाईफमध्ये प्रत्येकीला वेगवेगळा कचरा टाकायला वेळ नसतो, म्हणून आपण अगोदरच 2 डस्टबिन जर कधी केले तर आपण नक्कीच ओला कचरा सुका कचरा असा वेगळा डिवाईड करून तो टाकू शकतो. आणि आपण आपल्या घरापासूनच कोरडा कचरा आणि ओला कचरा यापासून पर्यावरणाचं रक्षण करू शकतो असा मी रांगोळीतून संदेश दिलेला आहे. तर आपल्या ज्या जज आलेले आहेत आपण त्यांचं इंट्रोडक्शन पाहूयात.
मॅडम ॲज अ जज म्हणून येता आपल्याकडे. यावर्षी काहीतरी चेंज करायचं, तेच तेच घेऊन कॉम्पिटिशन थोडंसं बोर होतं पेरेंट्सला पण, म्हणून आम्ही म्हटलं थोडंसं काहीतरी बरं है ना. अभी मॅडम डिक्लेअर करें.
मी फक्त थोडी फिनिशिंग बघितली आणि काही ठिकाणी तुमचं वर्क पाहिलं. तसं सगळ्यांनी चांगली काढली आहे. थर्ड नंबर आहे चैतन्य, सेकंड नंबर कोमल. हे फिनिशिंगसाठी मी फिनिशिंग म्हणून दिलं. नियर बाय तुमच्या नंतरचा जो नंबर होता त्यांना तुम्हाला सेमच मार्क आहे. आणि फर्स्ट आहे अधिरा.
हो, मी सांगितलं नव्हतं मला.
मला वर्षातून तरी एक दोन वेळा येते ती माझ्याकडे, मी पाहते. तर कसं आहे की घर हे आनंदाचं प्रतीक दिसणं, घराची कळा अंगण सांगते असं पूर्वी लोक म्हणत.
हो.
घराची कळा अंगण सांगते.
अंग सांगते.
आता थोडं ट्रेंड बदललंय की ह्याच्याने आपल्या चाळणीने वगैरे काढतात, त्याच्याने विदिन अ मिनिट आपलं काम संपून जातं.
हो.
पण ती एक रांगोळी काढायची जी पद्धत आहे, आता तुम्ही ज्या रांगोळी काढली तर हा जो आपला ॲक्युप्रेशरचा पॉईंट आहे हा इथे दाबला जातो.
हो.
आता तुम्ही जर इंस्टाग्राम उघडलं ना, तर तुम्ही शुगरसाठी एक त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक इन्स्ट्रुमेंट दिसेल, ती क्लिपसारखं इथे लावायचं असतं 10 ते 15 मिनिट, त्याच्याने BP आणि शुगर नॉर्मल होतं. तुम्ही रोज हातात झाडू घेऊन तेवढा भाग झाडला आणि अशी मूठ चिमूट जी आपण बांधून रांगोळी हातात घेतो डब्यातली आणि तिला काढतो, कमीत कमी तुमचे 5 मिनटं तो पॉईंट दाबला जातो. ह्याच्यामध्ये खूप मोठं हे सायन्स आहे. आधीच्या काळामध्ये लोक रंगरंगोटी बायका मडकी रंगवायचे आणि घरात जे गेरुनी हे करायचे किचनला वारंवार ते तेलाचा थर साचायचा किचनवर.
चित्र.
आधी फार सुखसुविधा नव्हत्या, 19व्या शतकाच्या आधीची गोष्ट. तेव्हा बायकांना डायबिटीज, BP हा आजार फार कमी होता. तर कालांतराने तो थोडा कमी कमी होत गेला.
सरक सरक, मी व्हिडिओ बनवते, सरक.
पण ते रांगोळीच्या रूपाने कुठेतरी ते आपण समजा आपण त्या पॉईंट एक्युप्रेशरचा त्यातल्या त्यात तुम्ही हे रोज करायला पाहिजे की तेवढा भाग जर तुम्ही स्वतः झाडला.
हो.
सा म म ग प म प म सा रे सा. पूरब से सूर्य उगा घना उजियारा, जागी हर दिशा दिशा जागा जग सा से
किती वाजता तिकडे राहून झालं.
उजियारा. घना उजियारा कब होता है? जब सूर्य ऊपर आए और वो कहते ही उठ जाइए अपना घर से. झुंझुमुंजू झालं देवाच्या मनात, तेव्हा कुठून त्याने पाठवली ही पहाट. या उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस. केशराचे दिवे होते औक्षण, अन रांगोळी गुंफिते भविष्याची उधळण. रोजची सकाळ अशी कधी लागू नये दृष्ट. घराला जर नजर नाही लागायची असेल तर तिला रांगोळीला दाराशी सजवा, म्हणजे तुमचं घर आपोआप आनंदी राहील.
स्कूलमधून घरी आल्यानंतर मी केलेला आहे आज मुखवास. चला तर मग तो कसा केला
मुखवास आणि मी कसा करणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे सगळं जे साहित्य आहे ते इथे ठेवलेलं आहे, सगळं साहित्य इथे काढून ठेवलेलं आहे. इथे शोभ घेतलेली आहे, मीठ, धनाडाळ, जवस, हळद, तीळ, ओवा, निंबू आणि हे सगळं घेतलेलं आहे. आता हे काय करणार आहे, आधी शोभ थोडीशी भाजून घेते आणि मग त्याला पुन्हा एकदा मीठ लावून ठेवते.
आता मी शोभ थोडीशी आधी तीळसुद्धा टाकून घेते आणि ही जी शोप आहे ते झालेली आहे. ही शोप झालेली आहे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे तीळ. आता इथे भाजून घेणार आहे ओवा. मंद आचेवर छान असे खरपूस हे या सगळ्या ज्या शोफ वगैरे असतात ते भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जो क्रिंचीपणा असतो तो आपल्याला चावताना लागायला हवा. इथे हळद आणि मध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. त्याची पेस्ट बनवून आता मी हे सगळं भाजलेलं आहे यावर टाकून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ आणि इथे निंबू रस टाकलेला आहे. मी इथे अर्धा निंबूचा रस घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि सगळं जे आहे साहित्य ते हलवून घेतलेलं आहे हाताने. आणि आता जे माझ्याकडे जवस आहे ते खूप मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे आणि ते भाजल्यानंतर खूप खरपूस आणि टेस्टी लागते खायला. आणि प्रत्येकाने हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची पाचक शोप नक्कीच खायला हवी, कारण की शरीरासाठी ते उत्तम असते, आरोग्य सुधारतं आणि जेवणसुद्धा आपल्याला पचन होतं. म्हणून अशा प्रकारची तुम्ही शोप नक्की घरात भाजून ठेवा. विकत तर प्रत्येकजण आणतं, पण जर घरात भाजलेली असेल तर क्वांटिटीसुद्धा जास्त मिळते. आता मी जी जवस आहे ती खूप मंद आचेवर भाजून घेतलेली आहे आणि खूप खमंग असा वास येतो. याची चटणीसुद्धा खूप छान लागते आणि आरोग्यासाठी ती खूप चांगली असते. इथे मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे, कारण की शेंगदाणे ऐन वेळेवर आपल्याला केव्हाही कामात पडतात. त्याची चिक्की असो किंवा दाण्याचा कूट असो किंवा लाडू असो, त्याचा केव्हाही भाजलेल्या शेंगदाण्याचा उपयोग होतोच. आता तुम्ही बघू शकता असं खूप छान असं
भाजून झालेलं आहे, खरपूस भाजून झालेले आहे आपले सगळे जिन्नस. आणि जी ही धनाडाळ आहे ती भाजायची गरज नसते, कारण ती ऑलरेडी भाजलेली असते. इथे मी धनाडाळसुद्धा मिक्स केलेली आहे आणि जवस गरम आहे, ती थोडीशी थंड झाल्यावर टाकेल, कारण हे सगळं जे साहित्य आहे ते आता थंड झालेलं आहे, म्हणून जवससुद्धा लास्टमध्ये टाकेल, कारण की गरम आहे आणि त्याला वाफ यायला नको. आता ते सगळे जिन्नस जे आहे ते एकत्र केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलरही तेवढाच सुंदर आलेला आहे आणि ती दिसायलाही तेवढीच सुंदर दिसते आणि खायलाही ती खूप पाचक आहे. आता मी हे जे सगळं साहित्य एकत्र केलेलं आहे ते गाळून घेणार आहे, कारण की आपल्याला खाताना मीठ मीठ लागायला नको आणि हातावर पडल्यानंतर मीठसुद्धा लागतं, बऱ्याच वेळा खारट लागतं. म्हणून मी आता जे ओलं केलेलं आहे त्याला मीठ लागलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे मीठ असतं ते खाली येऊन पडतं. अशा प्रकारे आपली पाचक शोप तयार झालेली आहे, मुखवास तयार झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.